राजू शेट्टी साहेब मोठे नेते आहेत माझे मित्र आणि आवाडे हे त्यांच्याच मतदारसंघामध्ये तर हा कारखाना आवाड्यांकडे दिला मागच्या पंधरा वर्ष भाडं वाढायच्याऐवजी भाडं कमी होणारा कारखाना शेतकऱ्यांचा कारखाना जमिनी घेण्याच्याऐवजी जमिनी विक विकणारा कारखाना आणि कर्ज कमी होण्याच्या वेळेची कर्ज कर्जमुक्त म्हणून सांगणारा अर्थानं मी आत्ता ऐकलं वकील साहेबांनी एकशे पंधरा कोटी रुपयाचं कर्ज म्हणून सांगितलं अशा भ्रष्टाचारावर त्यांनी बोलणं योग्य होत अठरेक् शासनाने शेत मयत सभासदांच्या नोंदणी करण्याकरता प्रशासनाकडे निर्मिती केली राजू साहेबांनी त्याच्याने एक माहिती घ्यावी आणि आवाड्यांच्या कशात काय घातलंय त्याचीही माहिती त्यांनी घ्यावी त्यांचा पाहुण्यांचा जव्हार कारखाना किती चांगलाच होतो मात्रबद्दल काही बोलायचं नाही दुर्दैव आमचंच आहे की ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच तिजोरी लुटली अशी पटण तालुक्याची परिस्थिती आहे नेते लोकप्रतिनिधी श्रीमंत म्हणून त्यांच्या ताब्यात दिलं त्या कारखान्याचा अवस्था त्यांनी शोषून कारखान्यामध्ये आज कारखान्यामध्ये दमडी ठेवली नाही कारखाना उद्या पण अवसण्यास काढायला म्हणजे लिक्विडेशन मध्ये काढायला अशा परिस्थितीत कारखाना ठेवला चार चार हजार सभासदांचे हक्क गेले तरी सुद्धा यांनी कुणी त्याच्यावर दखल घेतली नाही आणि नि, मीडिया आणि यांनी नेमून लोकांचा हक्क त्यांना द्यावा लागतोय परिस्थिती आजची भाऊ शक्य पण लक्षात घेऊन पाहिजे दादा रामदासर एक दोन चार दिवस पूर्वी व्हॉट्सअप स्टेटस ठेवलेलं की पाण्यावर अभ्यासासाठी पीएच डीची आवश्यकता नाही डिप्लोमाची आवश्यकता आहे त्याला ॲडमिशन घेतो त्याबद्दल आपण काय सांगा अप्रत्यक्षरित्या आपल्याला त्यांनी टोला बोललो माझं डिप्लोमा झालेलं शिक्षण आहे नाकात का शिक्षणावर हरित तुमचा पराक्रम जर असता की तुम्ही

शोषून शोषून त्याच त्या गाईचं रक्त श्राम कारखान रक्त काढून तो आवडायचा ताब्यात तुम्ही दिला मालोजी बँक त्याच्यावर रिझर्व्ह बँकेने निर्बंध लाभले आणि चौकशी केली तुमच्याकडं असणारा खरेदी विक्री संघ तो गायब आहे म्हणजे त्याला अस्तित्वातून नष्ट केलेला आहे मार्केट कमिटी गाळे धारक परवा काय ओरडतात त्याची ठेवी किती शिवण्याची चेहरमन असताना होत्या आत्ता परिस्थिती काय सहा महिन्याचे पदार्थ तुम्ही दुसऱ्यांच्या संस्थावर ऐवजी स्वतःच्या संस्थेमध्ये काय आहे त्याचा अभ्यास साहेब करा शिक्षणावर आधारित तुमचा कार्यक्रम असता आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री होता पाण्याचे त्या पाण्याचं काय झालं हे फलटण तालुक्याला माहिती आहे म्हणूनच तुम्हाला घरी पाठवायचा निर्णय फलटण तालुक्यातल्या सगळ्या तरुण पिढीने घेतलेला आहे तुम्ही कितीही जरी अवसान असलं की नीरा वगैरे मी केलं डोंगरपिणी मी केलं आता खोटं विकलं जाणार नाही तुमचं जेवढे दिवस विकायचा टाईम होता तेवढ्या दिवस तुम्ही खोटं विकलं तुमचे पराक्रम ते पलटण तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसं माहिती श्रीराम कारखाना विकला ते विकला भाड्याने दिला तर दिला पण पाणी सुद्धा तीस वर्ष सत्तावीस तुम्ही भाड्याने दिलं होतं ते पाणी रणजित से नायकरीकरता मी ताकदीने मागाने आणलेलं आहे आणि आज पलटण तालुक्यामध्ये ठिकठिकाणी कॅनलचं काम चालू आहे